नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
बहे तालुका वाळवा येथे घडलेल्या दुर्घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. अजय संदीप जावळे वय एकवीस राहणार ईश्वरपूर हा तरुण कपडे धुण्यासाठी नदीकाठावर गेला असता पाण्याच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेलाय. क्षणात हा तरुण लाटांच्या तडाख्यात हरवलाय आणि जावळे परिवारातील आई-वडिलांचा आधारस्तंभच हिरावून गेलाय. घटनेची माहिती मिळताच इस्लामपूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले व नदीपात्रात रेस्क्यू मोहीम राबवण्याची तयारी करण्यात आली. पोलीस व स्थानिक नागरिकांनी एकत्रित प्रयत्न करून शोधकार्य सुरू केले. या अपघातामुळे ईश्वरपूर परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांच्या डोळ्यांतून अश्रू थांबत नाहीत. नदीकाठावर कोणतीही सुरक्षा व्यवस्था नाही, चेतावणी फलक नाहीत, निष्काळजीपणाचाच हा बळी आहे, असा रोष स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलाय. अजय जावळे या तरुणाच्या निधनाने ईश्वरपूरसह बहे परिसरात हळहळ व्यक्त होत असताना अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होत आहे. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.